नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आता मी आहे कोल्हापूरमध्ये. कोल्हापुरी केडी आहे म्हणल्यानंतर नेहमी कोल्हापुरातच असतात असं गृहीत धरू नका. बाहेर सुद्धा जातोय आपण, बाहेरच्या ठिकाणचे सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळत असतात. पण आता आपल्या कोल्हापूरमध्ये एक असं ठिकाण आहे, ते एक्सप्लोर करण्यासाठी का आलोय त्याचं पण रिझन आहे, सर्वप्रथम तुम्हाला सांगतो. आणि त्याच्या अगोदर महत्त्वाची एक गोष्ट जी मी नेहमी तुम्हाला सांगत आलोय की चॅनलवरती जर नवीन असाल किंवा पहिल्यांदाच आमचा व्हिडिओ बघत असाल तर पटकन या व्हिडिओला लाईक आणि त्यासोबतच चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेली जी घंटा आहे ती वाजवायला अजिबात विसरत जाऊ नका. ऑल ओव्हर महाराष्ट्रात नाही तर ऑल ओव्हर इंडियामध्ये नाव असं कुठंच बघायला मिळणार नाही, असं युनिक नाव हे ठेवलेलं आहे. त्या दुकानाचं नाव आहे चहा. तर त्याच ठिकाणी आपण आता आलोय जे आहे माझ्या पाठीमागे. आणि आपण आता बघूया की तिथं काय आहे, कशा पद्धतीचा चहा भेटतोय आणि ते नाव त्यांना कुठून सुचलं, ह्या सर्व गोष्टींची माहिती सुद्धा त्यांच्याकडून थोडीशी जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. त्यासोबतच कशी आहे यांच्या चहाची टेस्ट ते सुद्धा आपण बघूया. आणि ऑलमोस्ट बऱ्यापैकी मला जसं वाटतं की चहा सगळीकडे 10 रुपयाला आहे आणि यांचा सुद्धा त्याच रेटनं असणार आहे. यांची सुद्धा आपण जाणून घेऊया, त्यांच्याकडे ते चहा सोडून आणखी काय व्हरायटीज आहेत, या सगळ्या गोष्टींची आपण माहिती घेऊन जाऊया आपण. चला तर आता आपण काय करूया, जास्त न वेळ घालवता तो चहा. आणि माझ्यासोबत आहे पिया, आता समोर आहे पिया आणि ऍक्च्युली पियाच्या हातात आहे कॅमेरा, त्यामुळे पिया आता तुम्हाला सध्या दिसत नाहीये. पण तिथं चहा घेऊया आपण आणि चहा घेऊन बघूया की कशी आहे यांच्या चहाची टेस्ट. त्यासोबतच ओनर जे आहेत त्यांच्यासोबत थोडं आणि काही चर्चा करता येते का बघूया, कशी आयडिया आली, त्यातून त्यांना कसं सुचलं की हे नाव वगैरे, या सगळ्या गोष्टींची माहिती आपण घेऊया. चला तर जास्त वेळ न घालवता आपण पिऊया चहा. तर या तुम्ही माझ्यासोबत आपण चहा प्यायला. हा जो बोर्ड तुम्हाला दिसतोय, बरोबर आपण इथं आल्यानंतर हा बोर्ड दिसतोय, हे बघा इथं लिहिलेलं आहे चहा, चहा कडक चहा बेधडक. हा जो स्लोगन आहे ना, हा स्लोगन अतिशय महत्वाचा आणि जबरदस्त आहे. चहा दिलेला आहे आणि ब्रँडचं नावच चहा, एवढंच इथंच बास आहे, बाकी तुम्हाला काही सांगायची आवश्यकता नाही. हा स्लोगन तुम्हाला मी आणि जवळून दाखवतो तुम्हाला की चहा कडक आणि त्या बेधडक हे जे आहे ते फक्त इथंच भेटू शकते, हे तुम्हाला दुसरीकडे कुठे भेटणार नाही आहे. चला तर आपण घेऊया, आपण जाऊया बघूया आपण. जसं की आपण तो बोर्ड बघितला, त्याच्यानंतर आपल्याला बोर्ड बघितल्यानंतर इथं हे जे ब्रँडिंग केलेलं आहे त्यांनी, हे सुद्धा आपल्याला इथं बघायला भेटते. आणि इथं सुद्धा त्यांचा त्यांनी स्लोगन लिहिलेला आहे आणि काही इथं खायचे पण वस्तू वगैरे ठेवलेले आहेत ते सुद्धा आहेत. आणि त्यांनी जो नाव दिलेलं आहे ना, ते नाव संपूर्ण भारतात कुठल्याही चहाच्या ठिकाणाला नाहीये, त्यासाठीच आपण इथं आलोय. आता बघूया आपण, दादा, काय सांगा माहित आहे मला माहिती थोडीशी काय द्या माहित आहे, हे जे नाव सुचलं तुम्हाला हे कसं काय सुचलं? म्हणजे एवढं युनिक नाव आहे हे कुठंच मी बघितलेलं नाही ऑल इंडियामध्ये, कसं सुचलं तुम्हाला?
ते कसं होतंय, आपण आता अगोदर नावासाठी भरपूर विचार केला. आपण प्रत्येक वेळी आपण विचार करताना आपल्या डोक्यात हा विचार होतो की आपण काय चालू करावं, तर आपण चहा चालू करावं. चहा आणि आपला मात्र आपली कोल्हापूर रानडी भाषा, या कोल्हापूर रानडी भाषेमध्ये आपल्याला चहा असं कोण बऱ्यापैकी म्हणतच नाही, चहा म्हणून आपण हे कल्पनेतून सुचवून आपण हे नाव दिलं आपल्या ह्याला ब्रँडला. आणि आपला स्पेशल फक्त चहा आहे, आपला फोकस फक्त चहावर आहे, त्यामुळे आपण आपल्या टेस्ट सारखंच आपलं नाव पण दिलं चहा.
आणि कुठे शाखा आहे का तुमची?
ही आपली पहिलीच ब्रांच आहे आणि पहिलीच शाखा आपली. त्यामुळे
ठीक आहे, जसं की त्यांनी आपल्याला सांगितलं की ही पहिलीच शाखा आहे आणि पहिलीच शाखा आहे आणि अतिशय जबरदस्त सक्सेसफुल होणारी ही शाखा असणार आहे, त्याच्यात काही प्रश्नच नाही. त्यासोबत आता बघूया आपण इथला चहा पिऊन बघूया कशा आहे टेस्ट वगैरे काय आहे. आणि तुमच्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारचे चहा आहेत?
आपल्याकडे आज आपल्या या मसाल्यामधून मसाला दूध, दूध, कॉफी करतो, परत आपण चहा, ग्रीन टी, लेमन टी आणि आपला स्पेशल चहा.
ठीक आहे, हे सगळे चहा तुम्ही बनवताय?
तो स्वतः मी बनवतो सगळं.
आणि तुमचं नाव कसं?
माझं नाव अनिकेत.
ठीक आहे, अनिकेत सरांनी आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने माहिती दिलेली आहे. आता आपण काय करूया, यांचा चहा टेस्ट करून बघूया कसा आहे चहा. आणि ऑफकोर्स कोल्हापूरमध्ये आहे आणि कोल्हापूरचा वाघ आहे म्हटल्यानंतर ते चहाचा काय प्रश्न नाही, इथं चहा चांगलाच मिळणार. कोल्हापूर खाण्यापिण्यासाठी प्रसिद्धच आहे, हे काय सांगायला लागत नाही आपल्याला कोणालाही. आपण बघूया चहा कसा आहे. भरा ना चहा आम्हाला. चहा नावाच्या कपामध्ये चहा पिण्याची जी मजा आहे ती फक्त मीच घ्यालोय, पण तुम्हाला पण जर हवी असेल तर पटकन इथे येऊन तुम्ही चहा प्यायला अजिबात विसरू नका. ठीक आहे बापू सर, जसं की मी तुम्हाला दाखवलं आपल्यासोबत आहे प्रिया आणि प्रियाने घेतलाय तो चहाचा कप. बघूया कसा आहे. प्रिया, किती दिवसानं चहा प्यायला आलेस?
एक आठवडा झाला.
आठवडा झाला असेल बाहेर चहा पिऊन.
आठवड्यानं. होय.
ठीक आहे, आपल्या कोल्हापूरमध्ये चहा नावाच्या ठिकाणचा चहा कसा वाटला तुला?
मस्त आहे, छान आहे. जसा पाहिजे तसा चहा आहे आणि टेस्ट पण चांगली आहे.
इथे भरपूर ठिकाणी चहा वगैरे तुम्ही बघितला असेल, चहाच्या अशा बऱ्याच शॉप झाल्या, पण मार्केटला कसं असतं, चहामध्ये एक टेस्ट असतो आणि तो फ्लेवर असतो, त्या फ्लेवरसाठी केमिकलचा वगैरे वापर होतो. आपण जे आपल्या चहामध्ये टेस्ट आणि जी आपण स्वाद दिलाय हा सगळा आपला घरात घरगुती मसाल्यापासून बनवलेला चहाचा आहे. त्यातून आपल्याला चहामध्ये कोणत्याही प्रकारच्या उष्णतेचा त्रास वगैरे काही सुद्धा होणार नाही. आपण आपला चहा कधी पण येऊन पिऊन बघा. आता 4 ते 5 कप चहा पिला बाहेर तुम्हाला तर उष्णतेचा त्रास जाणवतो, पण आपला तुम्ही निदान 10 कप जरी चहा पिला आणि तुम्हाला त्यामध्ये थोडी जरी उष्णतेचा त्रास झाला तर आम्ही त्याची स्वतः गॅरंटी घेतो, कारण आम्हाला माहिती आहे आमच्या प्रोडक्टमध्ये आपण असं काही वेगळं वापरलेलं नाही आहे. जे काय आहे घरगुती मसाल्यापासून स्वाद वगैरे आपण बनवून त्यात हे तयार केलेला चहा आहे आपला.
ही रेसिपी जरा कशी सुचली तुम्हाला, मला सांगायची.
हे कसं आहे, ही रेसिपीसाठी खूप अभ्यास केला सर, त्यासाठी माझा
हा सिक्रेट रेसिपी असतील, तुम्ही काय रेसिपी शेअर करू नका, पण कसं सुचलं तुम्हाला?
हे आपण चहा करतोय घरात, मी चहा शौकीन खूप आहे. मला तितका मी दिवसातून अगोदर ना चहाची खूप चहा टेस्ट केला, भरपूर ठिकाणी टेस्ट केला. चहा टेस्ट करून मी असं स्वतःलाच जाणवलं की बाबा मी सुद्धा दुसऱ्यांचीच फ्रान्चायसी घेणार होतो, पण मला असं जाणवलं की बाबा आपण दुसऱ्याचं घेऊन चालू करण्यापेक्षा आपणच काय आपल्याला हवंय ते करून बनवून हे करूया, दुसऱ्यांना पण देऊया आणि आपण पण देऊया, अशा प्रकारे मी ते चालू केले आणि टेस्ट पण निर्माण केले.
जसे की मित्रांनो, आता यांच्याकडून आपल्याला माहिती तर बऱ्यापैकी मिळालेलीच आहे. आता काय करूया, माझा चहा आहे तिथं, आता घेऊया आपण गरमागरम तो चहा. त्याच्यानंतर पुढची गोष्ट तुम्हाला मी सांगतो. आणखी एक महत्त्वाची गोष्ट काय सांगतो, हे ठिकाणचा पत्ता पण तुम्हाला मी नक्की सांगतो. त्यासोबतच आता इथं बाकीचे लोक पण चहा पिण्यासाठी आनंद, ह्या लोकांना बघून तर तुम्ही ऑब्झर्व करू शकता किंवा ठरवू शकता की किती लोकांना हा चहा आवडला आहे. आणि हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचायच्या अगोदर तुम्ही जर इथला चहा पिला असाल तर ती गोष्ट नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. त्यासोबतच या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेली जी घंटा आहे ती नक्की वाजवा. इथं दिसते कोल्हापुरी केडी. आता तर पटकन सबस्क्राईब करा. तुमच्या खूप मेहनत करून हा व्हिडिओ बनवतो, पटकन सबस्क्राईब करा. तुम्हाला दाखवतो कशी लोकांची गर्दी वगैरे बघायचं चहा पिण्यासाठी. त्यासोबतच हा ॲड्रेस पण तुम्हाला दाखवतो, बघूया आपण. हा चहा प्यायला येण्यासाठी तुम्हाला जास्त काही कसरत करायची गरज नाही आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, समोर जे दिसतंय जनता बाजारचा चौक, जनता बाजारच्या चौकातून समोर बरोबर टेक विला नावाचं आणि त्यानंतर पूनम प्लायवूड नावाचं एक शॉप आहे. त्या शॉपच्या बरोबर समोर असणारं हे ठिकाण ज्याचं नाव आहे चहा. चहा कडक प्या बेधडक.